हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. छानसा मस्त असा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. आणि मी नाश्त्याला काय बनवते हे तुम्ही ओळखलंच असेल, जरी ओळखलं नाही तर काय हरकत नाही, मी सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझी दररोजची व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर नाश्त्याला मी बनवत आता ब्रेडचे पकोडे यानी की पॅटीस बनवत आहे. पॅटीस बनवण्यासाठी मी बटाट्याची भाजी करून साईडला थंड करायला ठेवलेली आहे. आणि इथं एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं इकडं, आणि ही रात्रीचा भात होता तीही दुसऱ्या कढईमध्ये मी भात गरम करणार आहे. ते पण तेल गरम होते तोपर्यंत म्हटलं चला बटाट्याची भाजी थोडीशी ब्रेडला लावून घ्यावं, जेणेकरून पटापट माझे पॅटीस बनतील. का जसं काय होतं ना, सकाळी उशिरा उठतात आणि उशिरा उठल्यानंतर जेव्हा उठले ना सगळ्यांच्या आंघोळी वगैरे किंवा ब्रश वगैरे झालं की सगळ्यांना खायला पाहिजे असतं, नुसतं भूक भूक करतात, पटकन मला पाहिजे जेवायला, मला काहीतरी खायला पाहिजे असं होतं. आणि मग आज शिरा बनवायचं ठरवलं, शिरा नसतं उपमा बनवू म्हणलं, पण नाही, सचिननं सकाळी उठल्यानंतर बटाटे शिजायला टाकले होते सगळ्यात उठल्या उठल्या आधी. तर मग उठल्यानंतर मी भाजी वगैरे बनवली आणि नंतर मग पॅटीस बनवायला घेतलेले आहेत. तर आता मस्तपैकी असे पॅटीस बनवते. ब्रेड खूप मोठा आणला होता, तर पॅटीस करूनसुद्धा म्हणलं हे ब्रेड उरणारच आहे, तर नंतर तर ठेवायला फ्रीजमध्ये ठेवायला येईन म्हणा, त्याचं काही नाही. पण आता पिऊला वगैरे मी फोन केला होता की पॅटीस खायला ये म्हणून. पिऊ म्हणाला कोण, तर पिऊ माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे, तर तिलासुद्धा मी पॅटीस वगैरे खायला बोलवलं होतं. पप्पाला पण फोन केला होता या खायला म्हणून, तर आता त्यांना काय काम आहे ते म्हणले नंतर आलो तर येईन. तर म्हटलं ठीक आहे, ज्याला खायला यायचं त्यांनी लवकर या म्हणलं, गरम पॅटीस कोणाला खायचे असतील तर या म्हणलं, अन्यथा मग नंतर आल्यानंतर तुम्हाला थंड खायला भेटतील. तर चला आधी भात गरम करते. भात रात्री काय झालं, भात केला आणि भाजी चपाती तीच खाल्ली, भात तर राहिला तसाच. आणि मग सकाळी म्हटलं चला गरम मस्तपैकी तडका देऊन गरम करते, जेणेकरून तिथं भात पण थोडं थोडं खातील सगळे आणि संपल, खराब होणार नाही. तर मी थोडासा पक्ष्यांना भात टाकलेला आहे, चिमणीला वगैरे भात टाकते मी, का तर खूप जास्त असं चिमण्या चिवचिव करतात तिथं गॅलरीमध्ये येऊन आमच्या. आणि तिथं हे केलं त्यांनी बॉक्समध्ये खोपे केल्या, त्या खोप्यामध्ये खूप चिमण्या ओरडतात. जर थोडंसं खायला काय टाकलं ना तर शांत होतात त्या, त्यांच्यासाठी त्यांना थोडासा भात दिला, बाकीचा भात मी गरम करून टाकला. आता इथं तेल गरम होते तोपर्यंत ब्रेडला मी भाजी लावून घेते आणि मस्तपैकी असे गरमागरम, तर मस्तपैकी गरमागरम असे पॅटीस बनवते. ह्या पॅटीची भाजी खूप टेस्टी आणि मस्त झाली होती. तर भाजी मी अशी बनवली होती की का आपण जसं की बटाटवड्याला जी भाजी बनवतो तर सेम बटाटवड्याचीच भाजी बनवली होती. ही भाजी बऱ्याच वेळा मी दाखवलेली आहे, तर सेम तशीच भाजी आहे आणि तीच भाजी मी ब्रेडलासुद्धा म्हणजे पॅटीस बनवायलासुद्धा तीच भाजी वापरते. आता मस्तपैकी सगळं ब्रेड खूप मोठा होता ना, तर त्याचे दोन भाग मी करत असते, पण खूप जास्त मोठा होता तर त्याचे चार भाग मला करावे लागले, जेणेकरून कढईत पण बसतील आणि पॅटीस खूप मोठे मोठे होतील तर खायला पण येतील, छोटे होतील तर जराशे. तर भात पण माझा इकडं गरम झालेला आहे, तेल पण कमी गॅस केलता आणि तेल पण गरम झाले व्यवस्थित. तर आता मस्तपैकी ब्रेडला भाजी लावून झाली, कट करून घेते आणि मस्तपैकी असे ब्रेड पकोडा नाही पॅटीस तळून घेते. बरेच जण ह्याला ब्रेड पकोडासुद्धा म्हणतात, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही काय पण म्हणू शकता, पण आम्ही पॅटीस म्हणतो, ठीक आहे. तर स्नेहाला अशीच भाजी लावलेला ब्रेड खायचा होता, तर म्हटलं ठीक आहे खा, तुला खायचं आहे तर. चला मग तेल पण गरम झालं आहे, मस्तपैकी आपण पॅटीस बनवूया आता.
तर बघू शकता किती मस्त असे एका ब्रेडचे 4 असे पॅटीस तयार झालेले आहेत. कढई थोडी छोटी पडली आणि पॅटीस खूप मोठे झाले असं झालं. आणि त्याच्यावरती कोथिंबीर पिठामध्ये टाकायची, जेणेकरून कलर खूप छान येतो आणि पॅटीस खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. मध्ये मध्ये कोथिंबीर लागली ना खूप छान अशी चव लागते. तर मस्त असे माझे हे झाले पॅटीस तयार झालेले आहेत. शिवाय पीठ त्याच व्यवस्थित असलं पाहिजे, खूप जास्त असं पीठ पातळ करायचं नाही. वड्याला पीठ कसं असतं, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, तसं सेम पीठ करायचं आहे. आणि जर पीठ तुमचं पातळ असलं ना तर बराबर ब्रेड पूर्ण त्यामध्ये बुडत नाही आणि बुडला ना तर जागा जरा जरी शिल्लक राहिली ना तर त्या ब्रेडमध्ये खूप जास्त असं तेल जाऊन बसतं. त्याच्यासाठी पीठ खूप चांगलं व्यवस्थित केलं पाहिजे, जेणेकरून खूप पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही असं पीठ केलं पाहिजे. ब्रेडवर एक मस्तपैकी असा लेअर तयार झाला पाहिजे, तेव्हा छान असे पॅटीस आपले फुगतात पण आणि खायला खूप टेस्टी लागतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने माझे मस्तपैकी असे सगळे मी पॅटीस करून घेते, गरमागरम सगळ्याला खायला देते. पिऊसुद्धा आलेले आहे आता, पण तिला काहीतरी काम होतं, तर ती परत गेली खाली. तिची मैत्रीण आवाज देत होती तर ती परत खाली गेली. ती म्हणली आले मी 5 मिनटात, आणि ती पण वापस येईल. एवढे पॅटीस सगळे तयार झालेले आहेत. आणि शिवाय चटणी करायची राहूनच गेली, तर चटणी म्हणलं मी पटापट चटणी बनवते. तर थोड्याशा लाल मिरच्या होत्या, म्हणजे हिरव्या मिरच्या आणलेल्या लाल झाल्या, तर त्या लाल मिरच्या, कोथिंबीर व थोडासा पुदिना, थोडासा लसण आणि थोडासा अद्रक टाकून थोडंसं बर्फाचे 2-3 तुकडे टाकून मस्तपैकी चटणी वाटून घेतली. त्यामध्ये चवीनुसार मीठ, चाट मसाला वगैरे टाकला. चटणी 5 मिनटामध्ये झटपट तयार झालेले. थोडेसे वडे पण बनवले, पॅटीस बनवले. बाकीचा गॅस बंद करून ठेवला आणि मग आम्ही मस्तपैकी गरमागरम खायला बसलो तिघंजण. पिऊ खाली गेली, ती आली नाही आणखीन 5 मिनटात येते म्हणली, तर ती जेव्हा येईल तेव्हा ती खाईल आणि आम्ही तिघंजण इथं खातोय. स्वप्नील खाली गेला, तो पण आलेला नाही आहे, त्याला पण बोलवलं होतं फोन करून ये म्हणून, तर तो पण म्हटला मी पण 5 मिनटात येतो. आता जेव्हा येतील तेव्हा येतील, तोपर्यंत आम्ही तिघं खाऊन घेतो. आणि पॅटीस वगैरे जर खायचं असेल तर गरमच चांगलं लागतं, थंड झाल्यावर बिलकुल चांगले लागत नाही आहेत. तर पिऊ आणि पिऊची मैत्रीण आली आणि दोघीजण म्हटलं मस्तपैकी खावा. तर ही स्नेहाची सुद्धा मैत्रीण आहे, तिला म्हणलं ना पिऊची मैत्रीण, म्हणजे मी स्नेहा दिदीची मैत्रीण नाही आहे का, तर स्नेहाची सुद्धा मैत्रीण आहे. तर ती आलेली आहे, ती नको म्हणत होती, तिला तर जबरदस्ती खायला बसवलं आहे. आणि आम्हाला कलिंगड कापायचं होतं, तर म्हटलं तुम्ही खाऊन घ्या, मग आपण कलिंगड कापून खाऊया.
बाई. सो सो सो
तुला नाही कापायचं
येतं बरोबर मला कापिता. माझ्या बड्डेच्या दिवशी बघ टरबूजाचा केक कापला होता आपण.
गावाला.
सगळे बसले होते, तो टरबूजाचा डिझाईन बनवला होता, लॉकडाऊन चालू होता म्हणून, आणि कापला होता तो.
हां
हॅपी बर्थडे.
चांगला होता पण काय
मस्त. किती थंड आहे.
हिला बी दे ना.
हे का चिवडे.
मस्त आहे ना?
तर ऊन खूप आहे बाहेर, मस्तपैकी थंडगार असं कलिंगड आम्ही कट केलं आणि स्नेहा स्वप्नीला आणि सचिनला खायला बोलवतं. सचिन आणि स्नेहा म्हटले आम्ही नंतर खातो. स्वप्नील मला मला खायचं नाही आहे. म्हटलं ठीक आहे चला, आम्ही तिघीजणी मस्तपैकी खातो आणि आपण खाल्ल्यानंतर ह्यांचा डान्ससुद्धा बघायचा आपल्याला. चला डान्स पण बघूया ह्यांचा कसा आहे तर. एनर्जी फुल पाहिजे.
तू कर ना मग. येऊ दे. म्हणजे बाथरूम मध्ये विसरून गेलास. स्नेहा, स्नेहा.
पाय बरोबर तिकडे.
आवाज
हे बोट आहेत ना, हे सगळे ह्याच्यावर ठेव तुझे.
बाय आवाज कमी कर त्याचा.
वेट मशीन आहे ना?
थांबा.
राहणार राहणार.
थांबा थांबा भाऊ, थांबा, थांबा.
त्याने मालिश होती पायाची.
उभं राहू दे पहिले मला.
तुझे फ्रोझन मध्ये नाही का तिकडे मालिश करायचे, सेम तसं येते.
राहू.
दोन पाय ठेवल्यावरच होते त्याला काय होत नाही, एकदम नॉर्मल, फक्त पायाला मुंग्या चालू नाही गुरु गुरु.
चांगलं वाटतंय ना? ए चिव, तू बरा, तू बरा.
ए चिवरा एकदा हो राहून बघ.
नको ग.
मालिश होते, काय होत नाही त्याने.
पिऊ काय नाही होत त्यांनी, फक्त असे मुंग्या येतात
मालिश होते त्याने.
फक्त
पायाला.
मालिश होते बघ ना.
हटायचं नाही सारखं बाजूला, लगेच हटायचं नाही.
थांब, बघ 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 बघ, चांगलं वाटतं ना?
हा, थांब, तसंच पकडा.
हा, पिऊ राहिली, पिऊ राहिली.
चांगलं वाटतंय का?
असं वाटतं ना.
कसं होतंय, मजा वाटते.
वाढवा अजून, वाढवा वाढवा पप्पा. ते जशी लेवल वाढत जाते ना तसं होते. अजून वाढवा.
सरळ उभा राहा, घालू नको ना.
हा.
चला तर माझं सगळं काम झालेलं आहे, किचन वगैरे आवरून झालंय आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.